नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जाते लोकल हरभरा अवकालेली सहाशे क्विंटल, जास्ती दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी बघा लोकलचा हरभरा आहे जास्ती दर पाच हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. मोर्शी या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा जास्ती दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. जळगाव मसावत या ठिकाणी जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. पाचोरा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे तीस रुपये क्विंटल.